shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा 23 मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी 22 मेला संध्याकाळी 5:57 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी 23 मेला संध्याकाळी 6:41 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 23 मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी 2 लवंगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, इडापिडा, भांडणे, कटकटी, दारिद्र्य, संकट, विघ्न तर नष्ट होणारच आहे, पण प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असं काही राहणार नाही. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही.
तर ह्या सर्व प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात. आणि अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष उपाय आपण केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. ह्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला 2 लवंगा लागणार आहेत. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला 2 भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा लागणार आहेत. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूरच कोणत्याही उपायाकरता किंवा कोणत्याही सेवेकरता तुम्हाला वापरायचा आहे, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तीचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, वास्तुदोष, पितृदोष, त्याचबरोबर ग्रहदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी असा हा मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे, दररोज कापूर घरामध्ये प्रज्वलित केल्यामुळे तीसुद्धा आपल्या घरामधनं निघून जाते आणि आपल्या घराचं वातावरण अगदी सकारात्मक होतं आणि अशाच वातावरणामध्ये, अशाच घरामध्ये माता लक्ष्मी हे आगमन करत असते. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या सर्व घरातले दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतरच उपाय करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य, अलक्ष्मी, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. सर्व दरवाजे खिडक्या खोलल्यानंतर आपल्याला हा संपूर्ण उपाय जो आहे तो देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला तांदूळ हे टाकायचे, त्या तांदळावर ह्या 2 लवंगा आणि 2 भीमसेनी कापूर आपल्याला ठेवायचे आणि देवघरामध्ये जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. हा दिवा, हे जे कापूर जेव्हा प्रज्वलित झाला की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला ह्याने आरतीही करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर ते ताट, म्हणजे ज्या ताटामध्ये आपण ही पंती ठेवलेली आहे ते ताट तिथेच देवघरामध्येच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहण्याकरता, तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची.
घरामध्ये लवंगा त्याचबरोबर तूप हे दोन ज्या वस्तू आपण ह्या कापूरबरोबर जाळणार, ह्या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्या वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे घरामध्ये आपल्या माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता कापूर शांत झाल्यानंतर ह्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असेल तर ते आपल्याला काय करायचे, आपल्या घराच्या बाहेर नेऊन आपल्याला एखाद्या झाडाच्या मुळाखाली आपल्याला टाकून द्यायचे. तुळस सोडून कोणत्याही झाडाच्या मुळाजवळ आपण टाकून दिल्या तरीही चालणार आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी ते धान्य खाऊन घेतील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, वास्तुदोष, पितृदोष आहे, या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचं आगमन हे होत असतं, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.